नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे दहीवडे. दहीवडे या पदार्थाचे नाव जरी ऐकले तरी तोंडाला पाणी सुटते. अतिशय चटपटीत पदार्थ अशी दहीवड्याची ओळख आहे. dahi vada ही एक जेवणानंतर सर्व करायची डिश आहे. याला डेझर्ट म्हणायला हरकत नाही. दहीवडे पार्टीमध्ये किंवा लग्नामध्ये आवर्जून बनवले जातात. ही डिश लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडते. चला तर मग करूया बनवायला अगदी सोपी आणि चवीला अगदी टेस्टी अशी दहीवड्याची रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. स्टेप फर्स्ट, दहीवड्यासाठी बॅटर कसं बनवायचं ते पाहूया. वड्याचे बॅटर तयार करण्यासाठी मी इथे दोन वाट्या डाळ स्वच्छ धुवून सहा ते सात तास भिजत ठेवली होती. पाहू शकता तुम्ही, आपली डाळ इथे भिजली आहे. डाळ भिजवताना ती चांगली भिजण्यासाठी त्यामध्ये एक चमचा मेथीदाणे घालावे. ही डाळ आपल्याला मिक्सरमधून रवाळ वाटून घ्यायची. डाळ मिक्सरमधून बारीक करून घेताना शक्य होईल तेवढं पाणी कमी घालायचं. जास्त पाणी घातलं तर पीठ पातळ होऊन वडे तेलकट होतात. मिक्सरमधून डाळ वाटून झाली आहे. पाहू शकता तुम्ही, आपण इथे रवाळ डाळ वाटून घेतलेली आहे. आपण चेक करून पाहूयात. रवाळ आणि सॉफ्ट अशी डाळ वाटून झाली आहे. बोटाला एकदम ही सॉफ्ट लागते. परफेक्ट डाळ वाटून झालेली आहे. सगळी डाळ इथे मी वाटून घेतली. ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये अगदी थोडं मी पाणी टाकत आहे. जर तुमच्याकडून डाळ ही फार बारीक वाटल्या गेली तर शक्यतो पाणी न घालताच ती फेटावी. उडीद डाळ ही चिकट असते, त्यामुळे हातानेच त्यातल्या गुठळ्या फोडून घेऊयात. वाटलेली डाळ एकाच दिशेने आपल्याला सात ते आठ मिनिट फेटून घ्यायची. डाळ आपण जितकी जास्त फेटतो तितकी ती फ्लफी होते आणि वडेही खुसखुशीत होतात. पण फेटताना ती एकाच दिशेने फेटायची, विरुद्ध दिशेने फेटायची नाही. डाळीचे स्मूथ बॅटर तयार झाले आहे. इथे मी थोडंसं मीठ टाकत आहे. दहीवडे सर्व करताना आपण वरतून मीठ घालणार आहोत, त्यामुळे इथे मी मीठ कमी टाकलं आहे. आता पाव चम्मच जिरे टाकते. तुम्ही इथे ओवासुद्धा टाकू शकता किंवा ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. परफेक्ट बॅटर तयार आहे. स्टेप सेकंड, आता आपण दहीवड्यासाठी लागणारं मऊसूत गोड दही तयार करू. इथे मी दोन ग्लास पाचशे ग्राम ताजं दही घेतलंय. दही फारसं आंबट नसावं. यामध्ये पाच ते सहा टेबलस्पून पिठी साखर घालायची किंवा तुम्ही साखर तुमच्या गोडाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता, पण इथे पिठी साखरच वापरायची. साधी साखर वापरली तर ती विरघळायला वेळ लागतो आणि साखरेचे पाणी झाल्यामुळे दह्यालाही पाणी सुटते, दह्याची चवही बदलते. आता दह्यातल्या गुठळ्या मोडण्यासाठी याला मी फेटून घेते. फेटल्यावर दही मऊसूत बनते. दही फेटल्यावर जरी तुम्हाला असं वाटत असेल की गुठळी राहिलीच तर तुम्ही हे दही गाळणीने गाळून घेऊ शकता. इथे मी घट्ट दही घेतलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालते.
पाणी घातल्यावर पुन्हा एकदा फेटून घेऊया. इथे जसं वड्याला लागतं तसं गोड, मऊ आणि गिठोळ्या नसणारं dahi तयार झाले. बाकीची तयारी होईपर्यंत आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया. स्टेप थ्री, हिंगाचे पाणी बनवायला घेऊया. एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी बनवायला घेतलं आहे. पाण्यामध्ये चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. उडीद डाळ पचायला जड असते. हिंग पाण्यात घातल्यामुळे वडे पोटाला बाधत नाहीत. हिंगाचं पाणी सुद्धा आपलं तयार आहे. स्टेप फोर, आता आपण वडे बनवायला घेऊयात. वडे बनवण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. वडे तळताना प्रत्येक वेळेस हात पाण्यात बुडवायचा आणि वडे तेलामध्ये सोडायचे, त्यामुळे वडे सहज टाकता येतात. हातामध्ये एकदाच पीठ घेऊन भज्याच्या पिठासारखे एकाच वेळेस हे वडे टाकायचे नाहीत. हातामध्ये एकदा पीठ घेतलं की जास्तीत जास्त एक किंवा दोन वडे सोडायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हलक्या हाताने हे वडे तळून घ्यायचेत. हलकासा वड्यांचा रंग चेंज झालाय, सोनी रंगाचे वडे झालेत. आपले वडे तळून झालेले आहेत. आता आपण हे झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. वड्यांचा रंग छान आलाय, वडे फुगले ती छान. वडे एका डिशमध्ये काढून घेऊयात. फक्त दोन मिनिट वड्यातली वाफ जाईपर्यंत आपल्याला हे वडे थंड करून घ्यायचेत. डायरेक्ट पाण्यामध्ये सोडले तर वडे जास्त भिजले जाऊन त्याचा लगदा होऊ शकतो. बऱ्याचदा काय केलं जातं, हिंगाचं कोमट पाणी करून त्यामध्ये वडे सोडले जातात, परंतु मी ते आईस क्यूब घालत आहे. आईस क्यूब घातल्यानंतर वडे परफेक्ट भिजतात. तसंही मी रवाळ डाळ वाटली होती म्हणून आईस क्यूब घातल्यावर त्याचा लगदा होणार नाही. एक पाच मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. पाहू शकता तुम्ही इथे आपले वडे परफेक्ट भिजले आहेत. हे वडे बाहेर काढून हातावर थोडेसे दाबून त्यातलं पाणी काढायचं. अगदी हलक्या हाताने वडे दाबायचे, नाहीतर ते तुटू शकतात. स्टेप फाईव्ह, आता आपण dahi vade सर्व करायला घेऊयात. एका डिशमध्ये वडे ठेवत आहे. याच्यावर आपल्याला भरभरून गोड dahi घालायचे किंवा तुम्हाला हवे तेवढे dahi तुम्ही घालू शकता, पण वड्यामध्ये भरभरून dahi छान लागतं. dahi वड्यावर मी चिमूटभर ब्लॅक सॉल्ट घालत आहे. तुमच्याकडे ब्लॅक सॉल्ट नसेल तर तुम्ही साधं मीठ घातलं तरी चालेल. लाल मिर्च पावडर घालूया. तुम्ही इथे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या सुद्धा घालू शकता. चिमूटभर जिरे पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर. हिरवी चटणी कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इमली चटणी टाकूयात. याचीही साहित्य आणि कृती दिलेली आहे, तुम्ही तेथे जाऊन पाहू शकता. अगदी कापसासारखे मऊ लुसलुसीत आणि जिभेवर सहज विरघळणारे dahi vade तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत.
धन्यवाद.